तुमच्या बाळाला मारू नका, त्यांना आमच्याकडे सोपवा, हे शब्द होते ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुले यांचे. या एका पावलाने शेकडो प्राण वाचले. ही होती एकोणीसाव्या शतकातील भारताची कठोर सत्यता, जिथे समाज जातपात आणि लिंगभेदाच्या बेड्यांमध्ये अडकला होता. विधवांवर अमानवी अत्याचार होत, त्यांना समाजातून वगळलं जात, त्यांचे मुंडन केले जात, त्यांना असहाय्य सोडलं जात आणि जर त्या गरोदर असतील तर त्यांच्या होणाऱ्या बाळाचा जीव घेण्याचा दबाव त्यांच्यावर आणला जात. पण ज्योतिबा आणि सावित्रीबाईंनी या अन्यायाविरुद्ध निर्धारानं उभं राहायचं ठरवलं. अठराशे साठ साली सावित्रीबाईंनी विधवांचे डोके मुंडवण्याच्या प्रथेविरुद्ध न्हाव्यांचा संप घडवून आणला. अठराशे त्रेसष्ट मध्ये त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले. हे गुप्त आश्रयस्थळ होतं, जिथे कोणत्याही जातीच्या विधवांना कोणत्याही भीतीशिवाय आपल्या बाळाला जन्म देण्याची मुभा होती. त्यांनी आपल्या घराच्या बाहेर एक पाळणा ठेवला होता. त्यावर लिहिलं होतं, तुमच्या बाळाला मारू नका, त्यांना इथेच सोडा. इथूनच भारतात मुलं दत्तक घेण्याची परंपरा सुरू झाली. स्वतः फुले दाम्पत्याने एका विधवेच्या बाळाला यशवंतरावांना दत्तक घेतलं, जो पुढे जाऊन डॉक्टर झाला. ज्योतिबा आणि सावित्रीबाईंनी या महिलांना शिक्षित केलं, पुनर्विवाहासाठी प्रोत्साहन दिलं आणि आयुष्य जगण्यासाठी नवीन उमेद दिली. ज्योतिबांच्या निधनानंतर सावित्रीबाईंनी ही मशाल एकटीने वाहिली. शाळा चालवल्या, भेदभावाविरुद्ध झुंजल्या आणि असंख्य महिलांना सक्षम केलं. अठराशे सत्त्याण्णव मध्ये पुण्यात ब्युबोनिक प्लेग पसरला. त्यावेळी सावित्रीबाईंनी स्वतः रुग्णांना खांद्यावर उचलून दवाखान्यात नेलं. सेवेच्या मार्गावर त्यांनी स्वतःचा जीवही त्यागला. आज बहुतेक लोक त्यांना भारतातील मुलींची पहिली शाळा सुरू करणारे दाम्पत्य म्हणून ओळखतात, पण त्यांनी या देशाला त्यापेक्षा कितीतरी मोठं योगदान दिलं आहे. ते केवळ न्यायासाठी झुंजले नाहीत, तर भारताचे भविष्यही घडवून गेले.